तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पाऊस हा कसा असेल याविषयीची माहिती प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेली आहे आणि तीच माहिती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा आणि या नकाशावरती तुम्ही दिनांक पाहू शकता वीस दहा दोन हजार पंचवीस या दिवशीचा हवामान अंदाज हा या नकाशावरती प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेला आहे आणि यावरती तुम्ही येथे पाहू शकता त्यामध्ये नांदेड आहे, त्यानंतर कोल्हापूरचा संपूर्ण भाग आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे आणि या जिल्ह्यांसाठी विजेचं साईन देखील कॉमनली आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा की या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट असून सतर्कतेचा इशारा असून येथे विजेंचा कडकडाट हा देखील पाहायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये हिंगोली, लातूर, सांगली, त्यानंतर सातारा, रत्नागिरी आणि पुणे या सर्व जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट आहे, पण येथे विजेचं साईन आहे. याचा अर्थ असा की येथे हवामान कोरडं असून विजांचा कडकडाट हा पाहायला मिळेल. अशा प्रकारची माहिती ही या नकाशामधून समोर येते. आणि त्यानंतर तुम्ही येथे उर्वरित जिल्हे पाहू शकता की ज्यामध्ये येथे संपूर्ण जिल्हे येथे येतात की ज्यामध्ये असणार गडचिरोली, चंद्रपूर, भंडारदरा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोले, त्यानंतर वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर, ठाणे व बीड हे जे सर्व जिल्हे आहेत हे सर्व जिल्हे ग्रीन अलर्ट ग्रीन झोनमध्ये अठरा सॉरी वीस तारखेला देण्यात आलेले आहेत. येथे कशाही प्रकारचा विजेचा कडकडाट किंवा कशाही प्रकारचं ढगाचं साईन नाही. याचा अर्थ असा की येथे देखील हवामान हे कोरडंच असणार आहे. तर ही होती वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजीची हवामान अंदाजाची माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.